अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे सव्वीस ऑगस्ट, श्रावणातील चौथा सोमवार आणि या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. भगवान श्रीकृष्णाचा जन्म श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला. या दिवशी त्यांचा जन्मदिवस जगभरात आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्ण रोहिणी नक्षत्रात जन्माला आले होते. जन्माष्टमी हा सण अत्यंत शुभ मानला जातो. आपल्या हिंदू धर्मात या दिवसाला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमीला मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी व्रत करून श्रीकृष्णाची विधियुक्त पूजा केली जाते. असं म्हणतात की जो व्यक्ती श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत करून श्रीकृष्णाची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण होतात. यासोबतच त्यांच्या जीवनामध्ये शुभयोग हे जुळून येत असतात. जीवनातील सर्व अडचणी हे दूर होतात. काही पाप केलेली असेल, काही वाईट कर्म केलेली असेल त्यातून मुक्तता होते. त्याचबरोबर अकाली मृत्यूची भीतीसुद्धा टळते. म्हणून या व्रताला अतिशय महत्त्व हे दिलं जातं. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी व्रतासोबतच आणि श्रीकृष्णाच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपायसुद्धा करण्यासाठी सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली अशी एक वस्तूही ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. सात पिढ्याचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होईल. साक्षात श्रीकृष्ण हे प्रसन्न होतील असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज श्रावणातली चौथा सोमवार आहे आणि या चौथ्या सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमी ही आलेली आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. या दिवशी गजकेशरी योग सोबतच अनेक शुभ योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत. अतिशय शुभ हे योग आहेत, हे प्रभावी मानले जातात आणि जर या योगामध्ये आपण काही सेवा उपाय केले तर त्या उपायाचं फळ हे आपल्याला निश्चितच हे प्राप्त होत असते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? सायंकाळी जेव्हा आपण देवघरामध्ये दिवा लावतो त्याच वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. असं म्हणतात की आपल्या घरामध्ये सायंकाळी सहा ते नऊ हा जो टाईम असतो यावेळी आपल्या घरामध्ये लक्ष्मीही येत असते, लक्ष्मीचं आगमन होत असते. या वेळेला तिन्ही सांजेची वेळ असं म्हणतात. याच वेळी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? हा उपाय आपल्या आपण आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. घरामध्ये आर्थिक समस्या येऊ नये यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी हा उपाय करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा लागणार आहे. तुम्ही हा दिवा कोणत्याही धातूचा घेऊ शकता, जसं की कणकेचा घेऊ शकता, मातीची पंती घेऊ शकता, स्टीलचा दिवा घेऊ शकता, पितळेचा घेऊ शकता. जो तुमच्याकडे आहे तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, पण स्वच्छ असायला हवा. कोणताही पण घ्या दिवा, पण ते दिवा तुम्हाला स्वच्छ असायला पाहिजे, कारण त्याचं फळ पण तुम्हाला तसंच मिळणार आहे. त्यामुळे दिवा कोणत्याही तुम्ही सेवेला घे घेणार असाल, उपायाला घेणार असाल, दिवा स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात तुम्हाला लावाय टाकायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. तुमच्याकडे जो तूप आहे घरामध्ये तुम्ही जे वापरता ते तूप तुम्हाला टाकायचं आहे. तुमच्याकडे जर तूप नसेलच तर मग तुम्ही तेल टाकलं तरीही सुद्धा चालते, पण पहिलं ऑप्शन आहे ते तुम्ही तूप टाका. त्यामध्ये तुम्हाला दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. एक प्लेट घ्यायचा आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला चंदनाने किंवा अष्टगंधाने, तुमच्याकडे चंदन असेल तर चंदनाने त्या प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. चंदन नसेल तर अष्टगंध असेल तर अष्टगंध तुम्हाला त्या प्लेटमध्ये, छोट्याशा प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, आजची शिवामूठ आहे, आपण शंकरांना आज शिवामूठ जव अर्पण केलेली आहे, तर जव ही आपण अर्पण केलेली आहे. सुख शांती वैवाहिक जीवनामध्ये सुख शांती राहण्यासाठी आपण शिवमूठ ही अर्पण करत असतो. त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तुम्हाला जव ही ठेवायची आहे. त्या स्वास्तिकवरती तुम्हाला जव ठेवायची आहे. त्यावर त्या जववर तुम्हाला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. तुळशीपत्रावर तुम्हाला हे जे दिवा आहे ते ठेवायचं आहे आणि हे प्रज्वलित करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला भोलेनाथाला आणि श्रीकृष्णाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ही छोटीशी हे उपाय, हे सेवा आहे ते तुम्हाला सायंकाळी करायचं आहे. आणि त्या जववरती तुळशीचं पान ठेवूनच तुम्हाला हे दिवा आहे ते ठेवायचं आहे आणि ते प्रज्वलित करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हे छोटासा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. आज सायंकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खूप प्रभावीशाली मानला जातो. श्री स्वामी समर्थ.